बरेच लागले आहेत, एक नंबर. हा बघा मित्रांनो, रोस्ट केलेला खेकडा आणि आपला भावाने आपल्याला मस्त एक बाईट दिलेला आहे. तर आपण ट्राय करूया, बघूया कसं लागतंय. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसाने या स्पॉटवरती आलेलो आपण आणि इथे मस्त एक छावणी बांधलेली अशी, जिथे आपण दुपारचं वगैरे बसू शकतो मस्तपैकी. काही करायचं असेल, बनवायचं असेल तर इथे बसवून बनवू शकतो. आणि आपल्याला याच्या समोर त्या स्पॉटवरती तिथे समोर, तर आता गाडी इथून जाणार नाही, ही वाट आहे. तर आता मित्रांनो, आपली गाडी पार्क झालेली आहे आणि इथे अजून दोघांच्या गाड्या आहेत, जे फिशरमॅन इथे आले असतील आणि माझ्या मागे तिकडनं येत होते दोघंजणं. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार, मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. मित्रांनो, आपण थेट आता आलो आहोत हा मनोरीचा सिक्रेट स्पॉट आहे, रॉक स्पॉट बोलतात ह्याला, कारण इथे पूर्णपणे दगडी दगडी दिसत आहेत तुम्हाला. तर आता आज इथे आलेलो आहे आणि बऱ्याच दिवसानंतर मी परत एकदा fishing करायला आलेलो आहे. मी तुम्हाला माझं साहित्य मी दाखवतो काय काय आणलेलं आहे आपण इथे. थोडंसं आपण काहीतरी म्हणजे वेगळं अजून ग्रिप्स आणलेले आहेत, चेस्ट माउंट वगैरे आणलेले आहेत. पहिले तुम्हाला दाखवतो सामान काय काय आणलं आहे, चला. तर मित्रांनो, सामान तुम्हाला दाखवतो. आज हा एक नवीन रॉड आपण आणला आहे. तर हा 8 फीटचा रॉड आहे, ठीक आहे. याच्यावर मी ही रील घेऊन आलो आहे. माझी जुनी रील होती, त्याच्यामध्ये तो आता जो तंगूस होता तो रील तो खराब झाला आहे. तर आता ह्याच्यामध्ये हा नवीन आहे, हा बघा, ही नवीन रील घेऊन आलो आहे. बाकी दुसरं तुम्हाला बोललो, हे चेस माउंट आहे. जसं मी फिशिंगवरही करीन तर तुम्हाला समोरचा असा व्ह्यू दिसेल. तर आता मला एक ॲडव्हान्स झाला आहे, नाही तर प्रत्येकाला असा मोबाईल मला ठेवायला लागायचा आणि मग शूट करायचं. तर आता हा चेस माउंट मिळतो, हा ऑनलाईन तुम्हाला मिळतो मित्रांनो. मी तुम्हाला वेअर करून दाखवतो. पूर्ण स्ट्रेचेबल आहे एकदम पट्टी वगैरेची, तर काही त्रास नाही असं वेअर करताना. तर हा चेस्ट माउंट इथे असा लागतो, पूर्णपणे बेस्ट आहे. असा मागून बघा, ही बेल्ट आहे अशा, आणि हा चेस्ट माउंट आहे, म्हणजे मध्ये मध्ये मी मोबाईल इथे समोर लावीन आणि मग तुम्हाला समोरचा व्ह्यू दिसेल. तर ह्या बॉक्समध्ये माझं सगळं सामान असतं, म्हणजे जेवढं फिशिंगचं जेवढं पण आहे ते फिशिंगमध्ये ह्या बॉक्समध्ये असतं. तर ह्याच्यामध्ये मी नवीन एक लूर आणलेला आहे. तो हा लूर आहे, तर हा लूर आहे.
तर आज आपण हा लावणार आहोत fishing रॉडला आपल्या आणि आपण fishing करणार आहोत. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. ओके, तर आता मित्रांनो झालेलं आहे, आपण लूर घेतलेला आहे आणि मी अटॅच पण केला आहे, तुम्हाला दिसतं असेल. हा असा अटॅच केलेला आहे आणि आपला रील. तर जाऊया आपण स्पॉटवरती. आता आज मला वाटतं मी आज तिकडे जाईन त्या साईडला, आणि अजून दोघं जण इथे आले आहेत, पुढे गेले ते कुठे गायब झाले. <laughs> चला चला इथे कोण आहे बघूया, कोण असलं तर आपण फिशरमॅनला भेटूया, त्यांनी काय कॅच केला असेल तर बघायला मिळेल. थोड्या वेळापूर्वी इथे एक बोट होती, गायब झाली. त्या दगडाच्या मागे एक फिशरमॅन आहे, इथे पण मी कोणातरी पाहिलेलं पण दिसत नाही आहे. त्या मित्रांनो त्या दगडावरती पण कधी कधी जे असतात अँगलर येतात ते तिथे बसतात आणि तिथे fishing करतात. आता हे इथे दिसतात बघा, आपण त्या साईडलाच जाऊया, इथे दोघं जण आहेत त्या साईडला. तर मित्रांनो तो बरेच फिशरमॅन्स आलेले आहेत.
तुमचं नाव काय?
अजय नगरकर.
अजय नगरकर.
हां, तुम्ही shushantparkar.
तुमचं पण Channel आहे ना?
या यूट्यूब चॅनल आहे, नक्की नक्की मी सबस्क्राईब करेन नक्कीच.
माझं नाव shushantparkar.
<laughs>
ओके हो, तुमची लिंक देतो मी व्ह्युअर्सना.
येस येस येस, मी पण तुमची लिंक टाकीनच. आणि म्हणजे तुमचे शूट कसे असतात
shushantparkar. माझे शूट नॉर्मली फिशिंगचे असतात, fishing आणि फिरण्याचे, आणि कोकणातले नॉर्मली असतात.
फिशिंगवरती? ओके ओके, fishing आणि ट्रॅव्हलिंग. कोकणातले पण? अरे वा, मजा येईल बघायला.
तुम्ही कोकणातले कुठले आहे?
आम्ही महाडचा आहे मी.
महाडचे, म्हणजे कोकणातच आहे.
हां, कोकणातले. तर नक्की नक्की तुमचे व्हिडिओ टाकेन.
चालेल सर. मच्छी पकडा आलाय आम्ही.
कधी आलात तुम्ही?
हा फर्स्ट टाइम आलो यांच्यावर. हे नेहमी येतात, माझे मित्र आहेत फिशिंगला आहेत.
हां काय, अच्छा, मग काय कॅच झालं का?
हा, झाले ना, ठीक आहे, तिथे ठेवली.
5-6 मासे पकडले आहेत, खेकडे पकडले आहेत दोन.
काय बोलतो, खेकडे पकडले?
हां, बघायचे या.
हां, दाखवू शकाल काय?
हा, आहे का? हा, तिथे बघ.
हां, तुमचं नाव काय?
माझं नाव निशांत सापटे.
निशांत सापटे. अच्छा, तुम्ही कधीपासून करताय fishing?
मला 6-7 वर्ष झाली fishing करतो.
6-7 वर्ष. आणि मग चांगलाच एक्सपिरियन्स आहे तुम्हाला. अरे म्हणजे मग तुम्ही असं डीप सीमध्ये केली असेल fishing वगैरे?
हा, बोट बीट घेऊन पण जातो आम्ही.
हां, अरे वा, छान, मस्त एकदम. काय कॅच?
नाही, बाईक देत होती पण
हे बघा, इथे मच्छी पकडली आहे.
यस, तर आम्ही आलो.
हे सगळी फिश आपण काढून ठेवली आहे.
अरे बापरे, बरं बरीच मिळाली तरी.
हां
खेकडा पण गळा लागला, काय बोलताय?
हां.
तर मित्रांनो या दादांना इथे खेकडे पण लागले आहेत. अरे बापरे, दोन आहेत, दोन का तीन आहेत वाटतं, तीन आहेत ना? हां, इथे रावस मी इथे.
रावस लागते, पण असं आता आपण कॉन्फिडेंटली सांगू नाही शकत ना.
हां हां, नाही मी मागच्या वेळेला आलो तेव्हा मग इथे परत ना ते घोळ बीळ लागलेले, म्हणजे ते मोठ्या घोळ लागतात.
रावस बिवस लागतात इथे.
बरंच सेटअप तयार करतात. हां, तुमचं नाव काय?
नरेंद्र.
नरेंद्र. हां, तुम्ही कुठून आलात?
हां, दर रविवार आपण. मी गोरेगाव.
अच्छा, तुम्ही मग किती वर्ष fishing करतायत?
गोरेगाव. आम्ही झाले 2-3 वर्ष झाले.
2-3 वर्ष.
दर रविवार येतो इकडे.
अच्छा, एवढं फिशिंगमध्ये तुम्हाला काय मोठा कॅच लागला कधी?
इकडे लागलेला 5 किलोचा एकरू, 6 किलोचा एकरू लागलेला.
हेकरू लागलेला आहे. अरे वा, छान छान.
हां, अंकलने बी खूप पकडले मासे इकडे.
येस,
इथे रेग्युलर संडे रेग्युलर असते इथे.
अंकल आपले मित्र आहे.
तुम्ही संडे रेग्युलर असते ते?
रेग्युलर संडे असते इथे.
अरे वा, छान. मी कधीतरी असं आलं लहर केला घर तसं आमचं <laughs> लहर आली की येतो मी कधी.
नाही या ना संडेला तर आज तर कमी आहे ना, तर पुरा भरलेला असतो डोंगर संपूर्ण.
हां, अच्छा, तुमचं नाव काय साहेब?
संजय पटेल आहे.
संजय पटेल.
हां,
अच्छा, तुम्ही मग किती वर्ष करता fishing वगैरे?
इथे तर आमचं रेग्युलर आहे ना, 2-3 वर्ष झाले. हां,
2-3 वर्ष आले. मग आता काय तुम्ही कास्ट करताय का हे बाईट fishing?
ये बाईक
बाईट फिशिंगमध्ये.
आणि आता काय पाणी उतरलं आहे, भरती असेल ना, भरतीचं आणि उतरती पाणी त्याच्यामध्ये लागतं.
हां हां. अच्छा, पण पाण्यात भरती आता किती असतात?
हां, आता संध्याकाळची आहे.
12च्या नंतर होईल ना चालू?
हां, 6:30 7 वाजते आज आजची.
संध्याकाळची भरती आहे. ओके ओके ओके. तर आता मित्रांनो, आपण पण आता लागूया आपल्या कामाला.
तर सकाळची होती ना.
आपला आपला सेटअप आहे, आपण पण ट्राय करायचं. आपण बाईट fishing नाही, आपण castfishing करतो. तर मित्रांनो, हा आहे रॉड आणि ही रील आहे. आणि जर तुम्हाला जर पकडायचं असेल तर ही ग्रीप दिसते तुम्हाला, ही ग्रीप अशी इथे पकडायची आहे. जेव्हा जेव्हा हा करंगोळी आहे ती इथे टाकतो आणि नंतर ह्या बोटामध्ये आपण हे तंगूस पकडतो. आणि नंतर हा रीलचा जो हा आहे हे ओपन करायचं आहे आणि ओपन करून नंतर जो हा अँगल आहे आपण राईटने का लेफ्टने, जर तुम्ही लेफ्टने असाल तर लेफ्ट साईडने फेका आणि राईटने असेल तर राईटने. तर आता मी इथे फेकून दाखवतो तुम्हाला समोरच्या साईडला. ओके, तर आता हे आहे आणि जेव्हा फेकाल तेव्हा हे बोट आहे, हे बोट आपल्याला सोडून द्यायचं आहे. हे बोट सोडून द्यायचं म्हणजे जेव्हा फेकाल तेव्हा. आणि आपलं आता तिकडे ते वेट आहे, ते वेट टाकतो मी आता. लहान माशासाठी लहान गळ लावला आहे.
लहान लहान गळ.
तर मित्रांनो, हे गळ आहे बघा, काकाने इथे लावलेलं आहे. असे दोन एकाच वेळेला लावलेत का?
हां, एक एक थोडा मोठा आता याला लावणार, झिंगा लावणार.
ओके, आता ह्याला काय बाईट लावणार आहे? झिंगा. अच्छा.
संपूर्ण तयारी असते आमची.
हा बघा मित्रांनो, किती आहेत बघा हुक्स, मोठे मोठे हुक्स आहेत. बापरे, मोठे मासे.
जसे मासे तसे हुक आम्ही यूज करतो.
हां, माशाप्रमाणे, राईट.
हा, मासेप्रमाणे.
आता हे किनाऱ्याला छोटे जास्त लागत असेल ना?
आणि आता काय, आता मोठा लागला ना, तर आम्ही जजमेंट असतं का आता मोठा लागण्याची शक्यता होतं, मग आम्ही मोठं हुक यूज करतो आता.
हां, अच्छा, मग तेव्हा मग पटकन हुक चेंज करायचा.
हां,
गळ घेऊन पळतो.
हा का चारा असतो ना, खेळून पळतो, मग त्याच्यामध्ये डायरेक्ट अडकून जातो.
<laughs> हां हां, मग तिथं खेकडा किंवा मासाला तर तुम्हाला हाताला कळेल ना, बोटाला असं फील होईल की हा खेचतोय म्हणून.
हा मोठं हा
तरी तुम्ही किती मोठा मासा पकडला आहे आता तुमच्या लाईफमध्ये?
7 किलो, 7 किलो एक इथेच याच याच.
7 किलोचा. कुठे? ह्या स्पॉटलाच? अरे बापरे, इथे लागतात मासे पण म्हणजे रेअर आणि कधीतरी आहे ना सर?
कधीतरी असं लागतं तर धनाधन, नाही तर मग काय नाही असं.
हां, पावसाळ्यात येतं इथे? पावसाळ्यात पावसाळ्यात येतं?
पावसाळा येतो
पावसाळ्यात तर फुल मस्त क्लायमेट असतं इथे. तिथे मित्रामध्ये बोटीमध्ये fishing करतात. मगाशी बोट पाहिले पण ती बोट इथे आता. आणि तेव्हा आता कास त्यांनी हे नेट टाकले आणि ते नेट टाकून fishing करतात. हां, पाणी मस्त शांत आहे, जास्त हवा नाही आहे. मित्रांनो बराच वेळ होतो आहे इथे बसलो आहे. बाकीची मंडळी त्या साईडला बसले माझ्या आणि ह्या साईडला पण अर्धी बसले. आपण समोर कास्टिंग करतो आहे. हो, पॉझिटिव्ह होतो मी की मिळेल म्हणून काहीतरी, पण पाणी पण शांत आहे एकदम मस्तपैकी, हवा काही नाही आहे, वातावरण चांगलं आहे, लाटा जास्त उसळत नाही आहेत. कास्टिंग करतो आहे पण ट्राय करतो आहे का लागतं आहे का, काय अडकला की काय. हां नाही, तर हळूहळू फील घ्यायचा, स्क्रोल करत, एकदम फास्ट नाही करायचं, त्याला रील करायचं, स्लो रील करायचा, जेणेकरून मग ते तो कास्टिंग फिश आहे तो जर असा fishing त्याचा नॉर्मल असं पोहतो आहे म्हणजे स्विम करतो असं त्याला फील झाला पाहिजे. तर मध्ये मध्ये इथे रॉक्स भरपूर आहेत, तर अडकला, काहीतरी खेचून घेऊन आला, शेवाळ घेऊन आला वाटतं. हां हे बघा, शेवाळ घेऊन आला. हा मित्रांनो बराच वेळ झाला आपल्या कास्टिंगला काहीच लागत नाही आहे. आणि ह्या काकांनी इथे मस्तपैकी आता एक ढोमा काढलेला आहे बघा, जिवंत ढोमा. हा दिसतंय तुम्हाला हा ढोमा केवढा मोठा आहे, एवढं कळेल तुम्हाला. बघा जिवंत ढोमा, सुपर्ब ना. <laughs> म्हणजे इथे मासे लागतात कास्टिंगवरती, जबरदस्त लागतात. तर हा ढोमा आहे, एवढीशी साईज आहे ढोम्याची. तर आपण ह्याला थोडं पाण्यात सोडूया, थोडासा जिवंत राहील.
इतना छोटा छोटा
छोटे छोटे दुसरा लागला तर बघा मित्रांनो, दुसरा पण लागलेला आहे. हा बघा, हा पण ढोमाच आहे ना?
किलो मासा
येस, काकांना परत एकदा ढोमा लागलेला आहे. वा, तुम्हाला मस्त वाढी लागते फटाफट.
लहान माशांकडून लहान गल टाकला मी.
अच्छा,
हा त्याच्यावर लहान मासा याच्यामध्ये लहानमध्ये पटकन पकडतो.
तर आता ह्याला पण ठेवणार म्हणजे हे चांगले जिवंत राहतील, फ्रेश राहतील पाण्यात सोडले की.
हा जिवंत राहणार.
हे बघा.
तर मित्रांनो, हा बघा बॉक्स आहे माझा आणि या बॉक्समध्ये माझे टूल्स आहेत. तर आपण एक छोटा गळ ट्राय करूया. माझे थोडंसं तंबूस आहे आणि आपल्याकडे बरेचसे हे आहेत. अरे पडलं पडलं. ओके, हुक्स आहेत, नवीन हुक पण आहेत माझ्याकडे छोटे. तर आपण हे छोटे हुक ट्राय करूया. आणि आपल्याकडे फ्लोटिंग पण आहे, तर हे फ्लोटिंग वापरून आपण मस्तपैकी मस्त एक बेट कास्टिंग करूया छोटी. चला ओके. तर मित्रांनो, हे बघा मी दोन गळ हे केले आहेत आणि एक वेट दिला आहे. तर हा सिसा दिला आहे, सिसा आहे आणि त्याला पण दोन गळ लागलेत. ठीक आहे. आणि आपल्याला फ्लोटिंग पण आहे, म्हणजे ते फ्लोटिंग करत राहील, आपला कळेल कुठे आपला गळ. तर आपण ह्याला छोटे आहे जे जवला आहे तिथे, तर जवला आपण लावूया आणि fishing करूया, बघूया काय लागतंय काय. तर मित्रांनो, आपला हुक इथे टाकला आहे आणि तिकडे तुम्हाला फ्लोटिंग दिसतं होता ना. ओके, तर बघूया आता काय तिकडे लागतंय का. खेचल्यासारखं ते फील होतोय, तो आता खेचेल, खेचतोय खेचतोय आणि आपला माशा लागलेला आहे I think वाटतं. बापू डीप घेतलं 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 घेतलं. अरे यार, खेचून घेतलं मित्रांनो, खेचून घेतलेलं मस्तपैकी. आता परत आपण ट्राय करूया. हे बघा, हां, तर आपल्याला इथे आपण जे कालवा मिळालं ते कालवा आपण लावलं आहे आणि आता बघूया काय गळा लागतंय. तर आपलं तिकडे दिसतंय फ्लोट. हो, आता काय ते लागेल असं वाटतं मला. थोडा वाट बघायला लागेल, नाही झालं तर आपण निघूया, बघूया यांना आता किती ते जे फिशर्समॅन्स आहेत त्यांच्याकडे जाऊया, तिकडे बघूया त्यांना किती आता लागलेत. तर मित्रांनो, आपला सेटअप आपण पॅक केलेला आहे आणि आता आपण चाललो आहोत घरी निघतोय. तर इथे अँगलर्स लोक आहेत, त्यांना भेटून जाऊया, त्यांनी किती फिश पकडले बघूया. आणि बाकी ते अँगलर काहीतरी फिश बनवत आहेत ते पण बघायला मिळेल. तर असं ॲडव्हेंचर असणार आहे. काका किती झाले कॅच?
बाल्टीमध्ये टाकले.
तिकडे पाण्यात ठेवलेत, तर आपण बघूया काकांनी किती कॅच केलेत.
हा.
अरे बरेच लागले आहेत, एक नंबर. तर मित्रांनो, हे बघा बरेच मासे आहेत आणि हेकरू हा इकडे, हेकरू खाली आहे. हा हो, उड्या मारते. बघा मित्रांनो, बरेच मासे दिसतात तुम्हाला.
त्या साईडला बघा, सुपर सुपर. आपल्याला प्रत्येकाला बॅड लक असतं, पण एकदा मी पकडणार, चांगला मासा पकडणार नेक्स्ट टाइम. तर आता मित्र तिकडे जाऊया, आपले मित्र आहेत तिकडे. काय तयारी चालू आहे? <laughs> सुना है कुछ पकवान बनना है.
हा, मग ते हे खेकडे, हे सोना खेकडे वाजताना नाही काढलं.
कांदे वगैरे कापून ठेवले आहेत, मिरच्या कापलेल्या आहेत आणि सगळी तयारी आहे. तेल पण दिसते आपल्याला, <laughs> हळद मीठ वगैरे पण आहे. या जंगी तयारी आहे. आणि ही फिश तारली आहे का?
हा, तारली.
तारली ना. तर मित्रांनो तारली फिश आहे, मस्त साफ पण झालेली आहे बघा, कडक कडक.
बाबूला दाखव, बाबूला दाखव फक्त.
तारली चवीला चांगली असते. चूल कुठे बनले? चूल
तू इथे
आले बापले.
चूल तयार झाले.
चालेल चालेल, उठली की फोन कर.
खेकडा भाजलाय.
काय बोलताय, खेकडा भाजला? एक नंबर. हे तर भारी झालंय. <laughs> मित्रांनो जवळून दाखवतो तुम्हाला, जवळून घ्या बघा खेकडा. आणि मस्त की देव दगडाच्या खाली ते सावलीमध्ये चूल बांधलेली आहे, चूल लावून मस्तपैकी खेकडे गेले. वा, तुला किती फिश झाले? कॅच झाले? कॅच
मॉर्निंग पासून 4-5 झाले आज, जास्त नाही.
4-5 कॅच झाले. अरे वा, मग बरं आहे. म्हणजे काहीतरी कॅच झाले, आम्हाला काहीच नाही झाले.
इज्जत बचवली, इज्जत वाचवली आज.
<laughs> बघू मस्त खेकडा रोस्ट होतो इथे. वा, ते वेळेला येतं तेव्हा असं होतं, हा प्रोग्राम असतो असतो.
मी तर फर्स्ट टाइम आलोय त्यांच्यावर, ते तर नेहमी येतात.
अरे वा, मस्त आहे. दुपारच्या नंतर काहीतरी चांगला वेगळा बेत आहे. म्हणजे ते बसून fishing करून कंटाळणार नाही, तर असा काहीतरी नवीन ॲडव्हेंचर होतो पैकी, कॅम्पिंग टाईप. हा बघा मित्रांनो, रोस्ट केलेला खेकडा आणि आपला भावाने आपल्याला मस्त एक बाईट दिलेला आहे. तर आपण ट्राय करूया, बघूया कसं लागतंय. मीठ मसाला टाकलेला आहे,
नॅचरल टेस्ट.
नॅचरल एकदम चुलीची भाई चव लागते. मित्रांनो, गावी जो खेकडा पण रोस्ट करून खातो ना, तसा हा टेस्ट आहे.
हे भाऊ आहे, चल चल आजा,
हा,
माझ्या
काय बोलतो बेटा?
चल आजा,
गावची आठवण आली,
क्या हुआ?
बनाने के रेट
ही चव गावची आठवण करून देते. आम्ही सेम असंच असतं, चुलीत रोस्ट करायचो.
वो ले ले, वो मिर्ची वाला लेना खाली, और ये और पकड़ तो तेरा पकड़ दिए था
पकड़ हो उधर ही.
एक नंबर, मजा आली.
लेके आ।
Thank you मित्रा, thank you.
Welcome.
तर आता मित्रांनो इथे होते आहे फिश करी. मस्तपैकी एका मोठ्या दगडाखाली इथे चूल बनवली आहे.
प्रशांत या.
कांदा पडलेला आहे,
जास्त वेळ लागेल त्याला.
तेल झालंय गरम आणि कांदा पडलेला आहे. आणि हा बाबाजी कोण? साहिल
महाराज आमचे साहिल महाराज
महाराष्ट्र.
एकदम स्पेशल गुजराती टेस्टमध्ये बनवणार आहे.
हा, काठियावाडी, काठियावाडी
काठियावाडी. हां, काठियावाडी.
नाही, काठियावाडी तारली,
आपला कांदा टाकून झालाय.
काठियावाडी तारली.
काठियावाडी तारली.
आज आम्ही हां
काठ्यावटी तारली बनणार आहे.
लंगामध्ये.
काठियावाडी तारली.
कढाई पकडू.
चलेगा.
हे आमचे नवीन शेफ आहेत निशांत सापसे.
हे नवीन शेप आहेत. वरती बघा, शेप जरा चेहरा दाखवा आपला.
निशांत सापसे घेतात तपास सापसे.
1 मिलियन
आता कांदा पूर्ण वितळत आहे.
तर यांच्यासाठी कमेंट्स करा त्या शेफसाठी.
घाटी मसाला है.
फिश करी मसाला नहीं लाया ना अपन?
नहीं,
मेरे घर पे था ना.
ये घाटी मसाला है, कितना डालू? डालता हूँ.
घाटी मसाला डाल दे.
आता घाटी मसाला टाकलाय आपण.
हो साहेब
घाटी मसाला टाकलेला आहे.
बोल. रताळ्या कुठे? मनोरीला.
हा कुठला मसाला टाकला?
Chilli powder,
मनोरीला आपली
chilli powder
chilli powder डाल थोड़ा पानी.
गाडी चालू आलेला आहे. नाही ना, तिकडे मी गेलो ना.
पाणी टाकलं आहे आपण.
ओ साइड में देख लगा है वो ले ले, साइड का साइड का.
मासे शोधायला, मासे पकडायला, मासे पकडायला नाही.
मच्छी जाते कढईत. तारली फिश. स्वतःच्या हाताने पकडून मच्छी खाल्लेली टेस्ट चांगलीच असते.
वा.
मस्त तारली फिश गेलेली आपली.
मेहनतीची रेसिपी.
मेहनतीची रेसिपी.
रस्त्यामध्ये लिंबू पिळलेला आहे, अजून छान तशी चव येणार आहे रस्स्याला. पाणी ॲड करणार आहे याच्यामध्ये.
अजून करणार आहे.
अच्छा, तर मित्रांनो अजून पाणी पण ॲड करायचं आहे.
अजून पाणी ॲड करणार.
बाकी ठीक ना?
मित्रांनो पाणी ॲड झालेलं आहे आता. तर उकळी येईल 10-15 मिनटं. तर 10-15 मिनटं खूप बोललेले की ठेवावं लागेल.
मजेत आहे, मजेत आहे. माझा वासा पण येऊ आता.
मग 10-15 मिनटानंतर सर्दी
समज
हा
आपला हा रस्सा तयार होणार आहे. टेस्ट कशी आहे? कशी आहे?
मस्त झाले, फक्त मीठ टाकायला लागेल.
पक्का मुश्किल आहे.
मीठ लागणार आहे कमी. ओके, मीठ थोडंसं कमी पडलेलं आहे.
मसाला रॉ आहे ना म्हणून.
हा.
मीठ वगैरे बरोबर आहे.
मीठ बरं आता टाकलं ना तेव्हा.
थोड़ा वो ग्रेवी ठीक होगा ना उसके वजह से.
मीठ बरोबर आहे,
ग्रेव्ही हा ती जरा अजून होईल.
हाँ, बॉईल नहीं हुआ ना बस अच्छे से.
मस्त आले आहे. तर मी पण टेस्ट केली आहे, मस्तपैकी छान झाले रस्सा. थोडा अजून उकळ येईल की अजून त्या माशाची जी चव आहे ती अजून माझ्या रस्त्यामध्ये मिक्स होणार आहे चांगल्यापैकी आणि खायला जी मजा येणार आहे. वा. तर मित्रांनो, फायनली झालेली आहे आणि साहिल आता मस्त एक कढई घेऊन चाललेला आहे.
चले वो पल्ली
बस.
काय पाणी ना.
आणि पंगत इथे बसणार आहे.
रुक रुक, उधर वो पल्ली ले, पल्ली ले रख.
ताव मारायची वेळ आहे.
और शैम्पू किधर रखा?
चला आता
शैम्पू है किधर है? इसके ऊपर देख.
रेसिपी आपण टेस्ट करायला घेतोय.
फिश काढलेले सर्व करतात मस्तपैकी. तारली फिश चवीला भारी असते, पण काटे असतात जेवढे, पण ती खाण्यामध्ये एवढी आहे ना कडक. आता कांदा कटिंग चाललेला आहे, स्लाईस कापायला घेतलेले आहेत.
बाकीचं राहू दे, फक्त बॅग.
ब्रेड.
काय बोलतो? ब्रेड पण आहे ना.
काय मित्र,
ब्रेड कुठे?
दे टल्लू को दे.
सब कुछ होता है परफेक्ट.
तर पाव आपल्याला घेतले आणि कांदा बघा मस्त, कांदा आणि पाव आणि रस्सा
इधर ठीक है.
ब्रेड कुठे?
बा ब्रेड टल्लूच्या बॅगेत आहे ना?
एक नंबर. आणि ते आता
हाँ, बैग दो.
पहिला पाव तर खा नंतर.
तेरे बैग में डाला था ना.
सुरुवात करतायत मेजवानीला.
चले बाय.
चला या इसमें से लो, उसमें सेम ही है.
सुरुवात करूया, बघूया. आपण मस्त की पाव टेस्ट करून बघूया.
अप्रतिम.
आपण घेतोय खायला, सगळेजण टेस्ट करतायत, मी पण टेस्ट करतोय.
एकदम भारी, वा.
चलो ब्रेड निकाल तो उसमें रखा.
एकच नंबर,
मित्रांनो, बोलायला शब्द नाहीत.
एकच नंबर टेस्ट आहे निशांत.
Super,
नाही याच्यात.
Thank you मित्रा.
thank you, thank you and thank you Sahil.
हा पण आपला मित्र.
Sahil, एक नंबरच टेस्ट आहे भाई.
Enjoy enjoy.
नाही रे याच्यात.
मस्त आपण टेस्ट करतोय.
निशांच्या बॅगात आहे,
मेरे बॅग में किधर डाला है?
तेरे में डाला है.
या मित्रांनो, तुम्ही पण आस्वाद घ्या बघून, आम्ही घेतोच आहे.
मेरे बॅग में देख.
हा आनंद कुठेच नाही भेटणार. Thank you दादा, मजा आली.
अरे
काटे असतात ना.
आमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं ॲडव्हेंचरिंग ॲड झालेलं आहे.
हो काटे.
Thank you भाईजान.
आज एक पण मासा नाही लागला, पण
आम्ही निशांतला भाईजान बोलतो सगळे.
दादाने मस्त पार्टी केली आहे, बेत केलेलं आहे
मस्त पार्टी आहे.
बाबू आहे आमचे.
आणि आमच्या सबस्क्रायबरने हा पाहिलेला आहे, त्यांनी आनंद घेतला आहे. Thank you, thank you, thank you.
Bread पण आणला.
आणि मित्रांनो अजून बघा ब्रेड पण आहे. येस, चला तर मित्रांनो तुम्ही पण या, आस्वाद घ्या. तर मित्रांनो मेजवानी झालेली आहे आणि सगळं काही सामान आवरायला घेत आहेत. आता परत हे fishing करणार आहे संध्यापर्यंत आणि आपण आता निघणार आहोत तिथून. तर मजा आली यांच्याबरोबर. एक वेगळाचा fishing तर दिवसभर काहीच झाली नाही, म्हणजे काहीच मिळालं बाईट झालं नाही. पण आपला मेजवानी जी होती इथे समुद्रकिनारी एक मस्त की रेसिपी बनवलेली आहे, ती एक नंबर होती. तर ह्या सगळ्यांचा पण आभार मानतो आपण. आणि thank you Nishida, thank you.
अरे
आणि छान मस्त एक मेजवानी दिली <laughs> त्याबद्दल धन्यवाद. आणि thank you दादा तुम्ही पण.
हे वेफर्स आहेत यार.
येस, आणि आपले येस सुशांत सर, तुम्ही पण छान मजा केली आहे.
हात नाही बोलले.
इधर ही रखतो सब खाली.
मेरा बनाना चाहिए था ना यार.
चला तर मित्रांनो आता रजा घेतो. हा छोटासा व्हिडिओ होता आजचा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
चला अभी fishing में
आणि पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी एक वेगळा असणार, तो आपल्या सगळ्यांसाठी माझा ॲक्शन कॅमेरा आहे त्याचा अनबॉक्सिंग होणार आहे.
सुशांत. हा माझा हे आहे भाई, आपला खास मित्र एकदम आणि वर्गमी एकच आहे.
तर हे एक नवीन सरप्राईज आहे तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. आपण एक ॲक्शन कॅमेरा मागवलेला आहे, तो येणार आहे आणि त्याच्या अनबॉक्सिंग होणार आहे. तर नक्की पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तर आता मी तर रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. आपलं बाय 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 बाय.